कांद्याची पात घालून केलेलं वांग्याचं भरीत आणि बाजरीचे रोडगे चंपाषष्ठी विशेष नैवेद्य तुम्हालाही करायचा असेल तर माझा व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, आमच्या भागात जशा पद्धतीने करतात वांग्याचं भरीत तसं मी दाखवते. तर त्यासाठी मी दोन मोठी वांगी घेतलेली आहेत. व्यवस्थित त्याला वगैरे आहे का ते बघून घ्यायचं, म्हणजे होल दिसतात वांग्यामध्ये, तर त्या पद्धतीने बघून घ्यायची. काट्याची वांगी ही चवदार अशी वांगी होती, तर मोठ्या साईजची घेतली आहे आणि त्याचे थोडे थोडेसे काटे जे आहेत ते कट करून घेतलेले. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही वांग्याचे देठ काढून घेतलेत, साईडचा देठ कट मारला आणि त्याचे काटे काढून घेतलेत. आता वांगं तुम्हाला जर कढईमध्ये भाजायचं असेल तर कढईमध्ये भाजायचं किंवा तुम्ही डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता. तर मी अशा पद्धतीने जाळीवर भाजून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला चुलीवर वांग्याचं भरीत खाल्ल्यावर कसा फील होतो त्या पद्धतीचा फील तुम्हाला ह्या पद्धतीने नक्कीच मिळेल. तर बघा, गॅस चालू करून जाळी ठेवली, मिडियम गॅस केला, तो इकडचा गॅस स्लोच असतो थोडासा, म्हणून त्या गॅसवर ठेवलं आणि तेल त्याला लावून घेतलं व्यवस्थित असं. आणि अशा पद्धतीने वांगी मी भाजून घेतली. साधारण एक 5-1 मिनिट जाऊन जाऊन असं वांगं जे आहे ते व्यवस्थित सरकून घ्यायचं आणि सगळ्या बाजूनी वांगं भाजलं गेलं आहे का हे बघून घ्यायचं. वरचं आवरण जेव्हा असं पूर्णपणे काळसर होईल तेव्हा आतलं वांगं पूर्णपणे असं शिजलेलं असतं आणि वांगं शिजलं की नाही हे कळण्यासाठी थोडीशी अशी एक चीर पडली जाते, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपलं हे वांगं शिजलं गेलेलं आहे. आता वांगी जराशी थंड होऊन द्यायची. आता वांगी जराशी थंड होऊन दिली आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि 4 हिरवी मिरची टाकून त्याचा मी व्यवस्थित असा ठेचा करून घेतलाय. खूप लहान करायचा नाही म्हणून मी मिक्सर लावला नाही, कारण आपल्याला वांग्याच्या भरताला अगदी गावरान पद्धतीचा हा फ्लेवर आणायचा आहे, त्यासाठी मी बत्त्यामध्ये हा ठेचा करून घेतलाय. पाहू शकता ठेचा तयार झालाय. इकडे मी कांदा चिरून घेतलाय, एक साधा कांदा आणि 1-2 लहान पातीचे कांदे होते. कांद्याची पात चिरून घेतली आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे. बरं, आता ह्या भरितामध्ये ना आवर्जून कांद्याची पात टाकली जाते, जे आपण चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत करतो त्याच्यामध्ये. ह्यावेळेस कांद्याच्या पातीचा सीझनही असतो, कदाचित पूर्वीपासून अशी परंपरा त्यामुळे ती लागून गेली असेल. तर मग मी कांद्याची पात टाकून हे वांग्याचं भरीत करते.
तर बघा तेल टाकून घेतलं साधारण 2 ते 3 पळ्या. तेल थोडंसं जास्त पडलं माझ्याकडून, कारण कांदा बऱ्यापैकी चिरलेला होता म्हणून तेल थोडंसं जास्त टाकलं. आणि भरिताला तेल मीठ हे व्यवस्थित टाकल्यानंतरच त्याची छान अशी चव येते. तर कांदा परतून घेतला, लालसर झाल्यावर आपला मिरचीचा जो ठेचा केला होता मी तो परतून घेतला आणि व्यवस्थित अशी थोडीशी अगदी पाव चमचा हळद टाकायची, खूप जास्त हळद टाकायची नाही. आपल्याला भरताचा जो नॅचरल कलर आहे तो आला पाहिजे. तर पाहू शकता इकडे मी वांगी सोलून घेतली आहेत आणि अशा पद्धतीने ती सुरीने मध्यभागी चीर देऊन घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये चुकून अळी वगैरे जर असेल तर आपल्याला ह्या स्टेजला लक्षात येतं, बघायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला ती वांगी स्मॅश करून घ्यायची किंवा अशी मी दाखवली त्या पद्धतीने सुरीने चिरून घ्यायची. एकसारखी अशी वांगी शिजली गेली आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी ती लगेच स्मॅश झालेली आहेत. आता वांगं जे आहे ते आपण कांद्याच्या आणि मिरचीच्या ठेच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं एखादा मिनिट फक्त, कारण खूप जास्त वेळ याला घालवायची गरज नाही, आपल्याला वांगं ऑलरेडी शिजलेलं असतं. फक्त एकजीव सगळ्या मसाल्यामध्ये करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घेऊन जी कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकली आहे आपण ती टाकून घ्यायची. आता कांद्याची पात मी सुरुवातीलाच का नाही टाकली, तर कांद्याच्या पातीला शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि आपण ती सुरुवातीलाच टाकल्यानंतर तिचा जो हिरवा कलर आहे तो कलर पूर्णपणे जातो आणि पात अगदी शिजली जाते. तर कोथिंबीर आणि कांद्याची पात ही अगदी कमी प्रमाणामध्ये आपल्याला शिजली गेली पाहिजे आणि ती व्यवस्थित अशी फक्त हिरवीगार भरितामध्ये दिसली पाहिजे. म्हणून मी जे कोथिंबीर म्हणा किंवा असा पाथीच्या किंवा पालेभाज्या ज्या असतात ते खूप जास्त अशा शिजून देत नाही, म्हणून मी पात जी आहे ती वरून टाकली. किंवा तुम्ही कांदा परतताना पण ही पात टाकू शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही हे भरीत करून बघा, अवश्य तुम्ही मला कमेंट्स करून सांगाल की भरीत किती टेस्टी होत आहे ते. तर बघा आपलं एक फक्त 2 मिनिट झाकण ठेवलं होतं, गरज नाही आहे अगदी त्याला 10 मिनिट 15 मिनिट वाफवून द्यायची, शिजलेलं असतं सगळं. 2 मिनिट झाकण ठेवायचं आणि गॅस आपला बंद करायचा. आता माझं कांद्याच्या पातीतलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तर आता रोडगे करण्यासाठी मी साधारण 1-1.5 भाकरीचं पीठ आपला अंदाजे जसं घेतो तसं करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं, सेम आपली भाकरीचीच प्रोसेस आहे. आणि याला रोडगे ॲक्च्युली का म्हणतात हे मला पण नेमकं सांगता येणार नाही, कारण कसं आहे भाकरीचे आपण नैवेद्य म्हणू शकतो किंवा जाड करतात हे, त्यामुळे कदाचित त्याला हा रोडगे असं नाव दिले असेल, पण मला तरी याचं व्यवस्थित असं कारण माहीत नाही आहे. पण जसं पारंपरिक पद्धतीने करतात त्या पद्धतीने मी आता हे 5 नैवेद्य करून आपल्याला कुलदैवताला जे ठेवायचे असतात चंपाषष्ठीच्या दिवशी, त्या पद्धतीने मी असे नैवेद्य करून ठेवणार आहे. तर बघा आता व्यवस्थित 5 ते 6 गोळे झालेत त्याचे. तर आता काही जण हातावर पण थापून घेतात, हे हातावर पण थापता येतात, कारण आपल्याला अगदी छोटेसे करायचे असतात, त्यामुळे ते हातावरही थापले जातात. पण मी भाकरींसारखेच थापून घेतलेले आहेत, कारण लहान लहानच करायचे होते. तर पटापट असे मी भाकरींसारखे थापून घेतलेत. एकाच परातीमध्ये बघा खूप जास्त भांड्यांचा वगैरे पसारा करायचा नाही आणि कामही आपलं व्यवस्थित झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे रोडगे जे आहेत ते मी खूप पातळ नाही पण नॉर्मल असे जसे आपण पुरीचा जाडपणा ठेवतो अशा पद्धतीने मी हे रोडगे करून घेतलेले आहेत पाची. आता व्यवस्थित असे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचेत. आता तवा मोठा असेल तर 2-2 टाकू शकता किंवा अगदी एक एकही भाजून घेतला तरी काहीच हरकत नाही. जसं आपण नॉर्मल भाकरीचं भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तवा थोडासा गरम होऊन मी नंतर गॅस कमी केल्यामुळे पटकन ते असे निघले नाही गेले. तर बघा एका साईडने व्यवस्थित असे भाजून गेलेत. आता दुसऱ्या साईडने आपण भाजून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे पाचही रोडगे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता रुमालाने वरून प्रेस करून आपल्याला तव्यावर, तवा हा जाड आहे त्याच्यामुळे तितकं व्यवस्थित भाजलं जात नाही, तर मी गॅसवरच भाजून घेतले भाकरी जशी आपण नेहमी. आता तुमच्याकडे कशा पद्धतीचं करतात हेही मला कमेंट्स करून सांगू शकता. मी जे केलं आहे ते योग्य पद्धतीने केलं आहे का, अवश्य कमेंट्स करून सांगा. तर आता आपले सगळे रोडगेही तयार झालेत आणि वांग्याचं भरीत कांद्याच्या पाथीतलं तेही तयार झालं आहे. तर आपण नैवेद्य कसा भरायचा ते बघून घेऊ. बघा शेवटी जे 2 रोडगे राहिले होते ते अगदी टम्मपुरीसारखे फुगून गेलेत. बऱ्याचदा असं शूटिंग करताना होतं, ज्यावेळेस आपण दाखवतो प्रॉपर त्यावेळेस ते क्लिअर होत नाही आणि नंतरला शूटिंग बंद केल्यानंतर अशा पद्धतीच्या गोष्टी होत असतात. तर मी पाचही रोडगे ठेवून घेतले ताटामध्ये नैवेद्यासाठी आणि कांद्याच्या पातीतले वांग्याचं भरीत नैवेद्यावर ठेवून घेतलं. आणि आपल्याला चंपाषष्ठी विशेष हा माझा नैवेद्य तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून अवश्य सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.